Audio Jungle.
नाही नाही, एक एक मिनिट, तुम्हाला साधं कळतं का? मी भाषणात काय बोललो की अँकर लोक आणि मीडियाचे लोक मी लग्नाला गेलो म्हणून माझा फोटो दाखवतात, दाखवले ना का नाही दाखवले?
दाखवलं.
हा, माझा काही संबंध? मी तुमच्या घरातल्या लग्नाला आलो आणि फोटो काढला आणि काही वेगळं झालं तर त्यात माझा काय दोष आहे? मी तिथं लोकांना असं म्हणलं की बा असं जर माझ्यावर ॲलिगेशन येत असतील तर मी कुणाच्या लग्नाला जायचा प्रश्नच येणार नाही, मी लग्नाला नाही जाणार, मी लग्नाला नाही जाणार. त्याच्यानंतर समोरची लोकं असली त्याला माझा काय दोष आहे?
नाही, त्यानंतर आपण पण हसलात, कारण व्हिडिओ तसा प्रकारचा पुढे आले.
एक मिनिट असू द्या ना, मग दोष माझा नसताना तुम्ही मला का दोषी धरताय? दोष आहे का माझा? ज्यांच्या घरातल्या मुलीचं हे झालंय, कसपटेंच्या वडिलांना विचारलं विचारलं की अजित पवार कशा विचाराचे आहेत आणि काय, आणि काल ते माझ्याशीच बोलले. तुम्हाला काय आहे, अजित पवाराच्या शिवाय उद्योग नाहीये काही, माझा कुठेही संबंध नसताना.
नाही, मुळात दादा दादा मुळात मुद्दा असा आहे की अनेक हजारो कार्यकर्त्यांच्या लग्नाला तुम्ही उपस्थित राहता, त्याच्याबद्दल कोणाचा आक्षेप नाही आहे.
एक मिनिट, अहो कसपटेंच्या मुलीचं दुःखद घटना घडली, त्याला माझा काय दोष आहे एक मला सांगा ना. तुम्ही अनेक चॅनलवाले, तुमचा पण दाखवतोय काय नाही मला माहीत नाही, पण अनेक चॅनलवाले दाखवतात, माझा काय संबंध आहे? मी त्या तशा पद्धतीनं कृत्य करायला सांगितलं.
ती जी मंडळी आज पकडलेली आहे ती सगळी तळेगावमध्ये एका हॉटेलमध्ये बिर्याणी खात असताना दिसून
नाही, गंभीर प्रकरण आहे.
जे काही असतील, एक मिनिट, कालच मी पुन्हा सांगितलं, तुम्ही काय करता मीडिया, काल सांगितलेलं होतं की कुठेही पात कुठेही असतील तर त्यांना पकडलं जाईल आणि यंत्रणा वाढवली जाईल.
आले. पोलिसांचं फेल्युअर म्हणायचं जात आहे.
आपण काय ते तुमचं तीन टीम होत्या, त्या टीम दुप्पट करण्याच्या देखील आपण सूचना दिलेल्या होत्या.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.